नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या सायली अर्जुनचं पुन्हा एकदा लग्न झाल्याचा सिक्वेन्स चालू आहे. ही मालिका गेली दोन वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. सुभेदारांच्या घरातील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. मालिकेत अर्जुनच्या बहिणीची म्हणजे अस्मिताची भूमिका अभिनेत्री मोनिका दाभाडे साकारत आहे. मोनिका वैयक्तिक आयुष्यात लवकरच आई होणार आहे. काही दिवसापूर्वी सेटवर तिचं डोहाळजेवण साजरं करण्यात आलं होतं. आता मोनिकाला आठवा महिना सुरू आहे. अभिनेत्री आता लवकरच आई होणार असल्याने ती मालिकेतून काही दिवस ब्रेक घेणार आहे. याबद्दल मोनिकाने स्वतः स्टार मीडिया या यूट्यूब चॅनलशी संवाद साधताना खुलासा केला. मोनिका म्हणते, ठरलं तर मग मालिकेमुळे लोकांचं मला भरभरून प्रेम मिळालं. सेटवर माझ्या सगळ्या मैत्रिणींनी मिळून माझं डोहाळजेवण केलं. तो क्षण माझ्यासाठी खूप खास होता. आमचं सर्वांचं एकमेकांशी तेवढंच छान बॉन्डिंग आहे. आज मी काम कॅमेऱ्यासमोर सांगते की मी मालिका सोडणार नाहीये. फक्त एक दोन महिन्याचा मोठा ब्रेक घेऊन मी पुन्हा येणार आहे. या भूमिकेत तुम्ही माझ्याशिवाय इतर कोणालाही पाहणार नाही, ही माझी गॅरंटी. कारण दोन वर्ष ही भूमिका मी जगली आहे. आता अंतिम निर्णय चॅनलचा आहे, पण मला या मालिकेत पुन्हा येऊन काम करायचंय. फेब्रुवारीचं शूट पूर्ण करून मी मार्चमध्ये ब्रेक घेणार आहे. त्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्याच्या दरम्यान मी पुन्हा येईन. पावसाळ्याच्या आत मी सेटवर परतेन. मला खूप मेसेज येतात, कमेंट्स येतात की आम्हाला अस्मिता म्हणून इतर कोणालाही पाहायचं नाही. हीच माझ्या कामाची पोचपावती. त्यामुळे मी नक्की येईन, असं मोनिकाने यावेळेस सांगितलं. दरम्यान मोनिका साकारत असलेल्या पात्राबाबत सांगायचं झालं तर ठरलं तर मग मालिकेत अस्मिता हे नकारात्मक पात्र साकारत आहे.